नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला आत्ताच्या घडीची सर्वात मोठी धाराशिव जिल्ह्यातील बातमी दाखवणार आहे. तेवीस जुलै रोजी रात्री भाग्यश्री हॉटेलच्या मालकाला गाडीमध्ये उचलून नेऊन किडनॅप करण्याचा प्रयत्न केला होता, मारहाण केली होती. तब्बल पाच जणांनी मारहाण केली, गाडीमध्ये फरफटत नेलं पाच किलोमीटर आणि एका पुलावर, ब्रिजवर त्यांना त्या हॉटेलच्या मालकाला, नागेश मडके असं त्या मालकाचं नाव आहे, त्यांना तिथं फेकून देण्यात आलं होतं आणि ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं. ही जी घटना आहे ती खोटी आहे आणि त्यांना बंदुकीचं लायसन घ्यायचं आहे, ते प्रसिद्धीच्या झोकामध्ये येण्यासाठी हा स्टंट केला आहे, स्टंटबाजी करतो, नाटकं करतो, अशा बऱ्याच काही अ, अ, त्या सोशल मीडियावर त्यांना खाली कॉमेंट आल्या होत्या. मात्र ती घटना तशी नव्हती, रिअलमध्ये घटना होती. पाच जणांना जामखेड येथून धाराशिव शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याचा तपास सध्या सुरू आहे. आता पाच आरोपी हे धाराशिव पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि अ, त्या आरोपीची चौकशी अ, करण्यासाठी नाही तर त्या आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी अ, मोठी कारवाई केलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. हाटेल भाग्यश्रीच्या मालकाला ज्या लोकांनी मारहाण केली होती त्या मारहाण करणाऱ्या पाच जणांना, पाच इसमांना जामखेड या ठिकाणाहून धाराशिव पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. धाराशिवचे पोलीस म्हणजे स्वतःहून स्वर्ग गाठणारे पोलीस आहेत. यापूर्वी सुद्धा या धाराशिवच्या पोलिसांनी खूप मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. यातच एक आता ही जी कारवाई आहे ही कारवाई सुद्धा मोठी मानली जाते. तब्बल पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे जामखेड या ठिकाणातून. मी तुम्हाला अ, या क्षणाची सर्वात मोठी दाखव अ, बातमी दाखवतोय. ही कारवाई जी आहे धाराशिवचे पोलीस अधीक्षक जे आहेत रितू खोखर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पोलीस उपविभागीय अधिकारी जे आहेत स्वप्नील राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली होती. या कारवाईमध्ये तब्बल अ, अ, पाच जणांना, संशयित नाही, आरोपींना पाच धाराशिव पोलिसांनी जे आहे ते अ, ताब्यात घेतलेलं आहे. ही, ही, या कारवाईमध्ये धाराशिव अ, शहर अ, पोलीस ठाण्याचे जे अ, पोलीस निरीक्षक आहेत, अ, एक मिनिट मी अ, नाव सांगतो तुम्हाला. अ, या अ, ही जी कारवाई आहे या कारवाईमध्ये तब्बल अ, पाच जणांना ताब्यात घेतले. या ही जी कारवाई आहे ती अ, पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी जे आहेत स्वप्नील राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुमार दराडे, अ, पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर अ, गवळी आणि त्यांच्या टीममध्ये आणखीन सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, रवींद्र आंबुरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप ओहोळ यांनी ही मोठी कारवाई केली आहे. पाच जणांना ताब्यात घेत असताना जामखेड या ठिकाणाहून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता सध्या हे पाच आरोपी जे आहेत ते धाराशिव शहर पोलीस पोलिसांच्या ताब्यात आहेत. या क्षणाची मोठी बातमी, भाग्यश्रीच्या हॉटेल अ, मालक मालक जो आहे तो नागेश मडके यांनी तक्रार दिली होती. मात्र अ, पोलीस अधीक्षकांना सुद्धा जाऊन भेटले होते की ते त्यांना तक्रार घेत नाहीत पोलीस, असं त्यांचा सुद्धा बराच आरोप होता. मात्र तक्रार दिल्यानंतर धाराशिव अ, अ, शहर पोलीस ठाण्याचे जे अ, प- पोलीस अ, अधिकारी आहेत यांनी त्या परिसरामध्ये सी सी टी व्हीचं फुटेज चेक केलं आणि त्या सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारे थेट त्यांनी जामखेड गाठलं आणि जामखेड येथून पाच जणांना ताब्यात घेतलं. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी मी तुम्हाला दाखवलेला विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.